श्री स्वामी समर्थ. ओम स्वामिनीवर तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. स्वामी माऊली तुम्हाला आनंदात सुखात ठेवत ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. आज आपण एक नवीन माहिती घेऊन आलो आहोत, ती आहे या गोकर्णीच्या फुलाबद्दल, जे निळ्या कलरमध्ये आणि शुभ्र पांढऱ्या कलरमध्ये या निसर्गात उमलते. हे फूल अत्यंत लाभप्रद आणि तुम्हाला अत्यंत धनवान बनवू शकते. कसे ते पुढील प्रमाणे सांगत आहोत. श्री गणेश बाप्पांना तुम्ही जर हे फूल वाहिले तर तुमच्या बुद्धीत कुशाग्र बुद्धी निर्माण करणारे आशीर्वाद देवाकडून प्राप्त होतात. तुमच्या प्रत्येक समस्या संपू लागतात. महालक्ष्मीला आकर्षित करणारे, प्रभू परमेश्वर ईश्वरांना आकर्षित करणारे, भगवंताला अत्यंत प्रिय असलेले हे गोकर्णाचे पुष्प जर तुम्ही श्री गणेशांना असो किंवा भगवान विष्णूंना असो किंवा माता महालक्ष्मींना असो अर्पण केल्यास तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करण्याचे संकेत दिसू लागतात. तुम्ही जी काही इच्छा फूल वाहताना प्रगट करता ती पूर्ण करण्यात येते असे भाविकांचे म्हणणे आहे. तुमच्याही जवळपास कुठे ही वेल असेल तर तुम्ही या वेलावरची ही फुले नक्कीच आणून परमेश्वराला, श्री गणेशांना अर्पण करा. वास्तूनुसारही या फुलाचे अत्यंत महत्त्व आहे आणि या वेलीचे अत्यंत महत्त्व सांगितले आहे. देवादिदेव महादेवांना हे गोकर्णीचं फूल अत्यंत प्रिय मानलं जातं आणि विशेष करून दुर्गा माता या पूजेत हे फूल अत्यंत पवित्र मानलं जातं. गोकर्णीच्या फुलाचे अत्यंत पवित्र महत्त्व सांगण्यात आले आहे. गोकर्णीच्या फुलामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि निरंतर सुख समृद्धी वाढत राहते. गोकर्णीचं फूल शनिदेवांनाही अत्यंत प्रिय आहे. ते वाहिल्यास शनीची पीडा कमी होते, सुखात वाढ होते, शत्रुपीडा नष्ट होते असे सांगण्यात येते. तेव्हा वास्तुशास्त्रानुसार हे फूल, हे वेल घरात असणे अत्यंत शुभ मानले जाते. वास्तुशास्त्रानुसार ईशान्य किंवा उत्तर दिशेला गोकर्णाचा वेल लावणे अत्यंत शुभ फळ देणारे ठरते. मुख्य दरवाजाच्या बाजूलाही तुम्ही हा वेल लावू शकता. हा अत्यंत पवित्र वेल आहे.
जर हा वेल तुम्हाला लावायचा असेल तर शुक्रवार अत्यंत महत्त्वाचा आहे. याचे फूलही माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. सुख समृद्धी ऐश्वर वाढवणारे हे गोकर्णीचे फूल माता लक्ष्मीला वाहिल्यास माता लक्ष्मी प्रसन्न होऊन लक्ष्मी स्थिर होण्यास मदत होते. पैशाला खेचून आणणारे पवित्र हे गोकर्णाचे फूल अत्यंत पवित्र आहे. हे हर पूजेत, प्रत्येक पूजेत पवित्र मानले जाते. याच गोकर्णाच्या रोपाला कृष्णकांता, विष्णुकांता असेही संबोधले जाते. या वेलीचे घरात असणेही अत्यंत शुभ परिणामकारक मानले जाते आणि घरात भरभराट करणारे मानले जाते. तेव्हा नक्कीच जर तुमच्याकडे ही वेल नसेल तर ही गोकर्णाची वेल नक्कीच आपल्या अंगणात, आपल्या गॅलरीत अवश्य लावा. श्रीहरी विष्णूंना या निळ्या कलरचे फूल अत्यंत प्रिय आहे. त्याचप्रमाणे यामध्ये दोन प्रकार असतात, एक निळ्या कलरचे आणि एक सफेद कलरचे फूल, जे महादेवांना अत्यंत प्रिय आहे. हे गोकर्णाचे वेल आपल्या घरात वास्तूत लावल्यामुळे अत्यंत शुभ परिणाम दिसू लागतात. लक्ष्मीमाता स्थिर होते असे शास्त्रात सांगितले आहे. याचाच अर्थ की आपण जे काही धन कमावण्यासाठी प्रयत्न करतो त्यात यशस्वी होतो. हेच यश देणारे हे पवित्र गोकर्णाचे पुष्प आहे आणि वेल आहे. याचा निळा कलर माता लक्ष्मीला आकर्षित करतो. विष्णू भगवंतालाही पूर्णपणे श्रद्धेने हे पुष्प वाहिल्यास अधिक लक्ष्मी माता स्थिर होते. सकारात्मकता प्रदान करणारं हे छोटूसं रोप किंवा वेल तुमच्याही घरी आहे का? जर नसेल तर ती नक्कीच लावा, कारण सुख समृद्धी देणारी, प्रगती देणारी ही वेल प्रत्येकाच्या घरी असावी. इतकी शुभ फळं देणारी ही वेल आहे. हे छोट्याशा कुंडीतही लावल्या जाते, अत्यंत शुभ परिणाम देते. इच्छा ठेवून श्री गणेशांनाही ही समर्पित केल्यास इच्छा प्राप्त होते, असे अनुभव भक्तांचे आहेत. शास्त्रात या फुलाला, या वेलाला अत्यंत महत्त्व दिले गेले आहे. तसेच ज्याप्रमाणे ज्यांना साडेसाती असेल किंवा कुंडलीमध्ये शनीचा त्रास सांगितला असेल त्यांनी देखील हे पुष्प निळ्या रंगाचे असताना शनिदेवांना समर्पित केल्यास त्यांच्या असलेल्या बाधा नष्ट होतात, असलेले त्रास क्लेश नष्ट होतात आणि साडेसातीतही त्याचा शुभ परिणाम दिसून येतो. गोकर्णाच्या वेलीला विष्णू कांताही म्हटला जातं. त्यामुळे जर ही वेल लावायची तर शुक्रवारी लावल्यास अधिक शुभ परिणाम दिसून येतात. यालाच अपराजिताही म्हटले जाते. या वेलीला मुख्यत्वे करून ईशान्य दिशेच्या, उत्तर दिशेच्या दिशेने लावावे. अधिक सुख समृद्धी आकर्षित होईल असे शास्त्रात सांगितले आहे. जर तुम्हाला कुठे लावावे असे समजत नसेल पण हे लावायचे आहे तर तुम्ही तुळशीच्या कुंडीच्या बाजूलाही हे लावू शकता. त्याचे अधिक शुभ परिणाम तुम्हाला दिसू लागतील. घरात सुख समृद्धी आनंद आकर्षित होईल. या अपराजिताच्या सुंदर पुष्पांना तुम्ही जर भगवान विष्णू, देवादिदेव महादेव किंवा माता लक्ष्मी, माता दुर्गा, शनिदेव किंवा श्री गणेशांना अर्पण केल्यास तुमच्या सुखात अधिक वाढ झाल्याचे तुम्हाला लक्षात येईल. घरात भरभराट होऊ लागेल. तेव्हा नक्कीच या शुभ अपराजिताला, गोकर्णाला आपल्या दारात किंवा आपल्या गॅलरीत अवश्य लावा. तुम्हाला याआधी ही माहिती माहीत होती का? जर तुम्ही गोकर्णाची वेल किंवा अपराजिताच्या वेलीला तुमच्या दारात, तुमच्या गॅलरीत स्थान दिले असेल तर तुम्ही भाग्यशाली आहात. त्याचप्रमाणे इथे एक उपायही देत आहोत. गोकर्णाची 6 पुष्पे निळ्या कलरची दुर्गा माताच्या मंदिरात नेऊन अर्पण केल्यास तुमची आर्थिक समस्या नष्ट होणार आहे. त्याचप्रमाणे शनिवारी ज्यांनी 7 पुष्प शनी मंदिरात नेऊन शनी महाराजांच्या चरणावर अर्पित केल्यास त्यांच्या साडेसातीचा त्रास त्यांना कमी होईल असे शास्त्रात सांगितले आहे. त्याचप्रमाणे ज्यांना मंदिरात जाणे शक्य नाही त्यांनी पिंपळाच्या वृक्षाला सुद्धा हे पुष्प अर्पण केल्यास त्यांच्या पितरांचा आशीर्वाद त्यांना अवश्य प्राप्त होईल असे शास्त्रात सांगितले आहे. जर तुम्ही या काहीपैकी उपाय केलेत तर तुमची जी काही इच्छा असेल ती पूर्ण होण्यास मदत होईल. हे गोकर्णाचे फूल, अपराजिताचे फूल तुमच्यासाठी एक वरदान ठरेल, जे तुमच्या अनेक समस्यावर उपाय आहे. तेव्हा या वेलीला महत्त्व द्या, आपल्या घरात स्थान द्या. या वेलीचे फुलांचे अनेक आयुर्वेदिकही उपाय सांगितले आहेत, ते शास्त्रात आहेत. आयुर्वेदिक शास्त्रात याचे अत्यंत शुभ परिणाम सांगितले आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? जर माहिती आवडली असेल तर ओम स्वामिनीला सबस्क्राईब करा. ही माहिती जास्तीत जास्त तुमच्या प्रियजनांना शेअर करा. वेळ दिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.